भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनाचे लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावे या दृष्टीने केंद्र शासनाने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकार्याने माहे एप्रिल मे दोन हजार अठरा तसेच माहे जून ऑगस्ट दोन हजार अठरा या कालावधीत विविध अभियान राबवले आहेत. अद्यापही ज्या योजनांचे लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेले नाही, अशा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा या नावाची देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आखण्यात आलेली आहे. त्यानुसार कोपरगाव नगर परिषदेच्या हद्दीतील तहसील मैदान व तुळजाभवानी मंदिर परिसर येथे राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी शहरातील तहसील कार्यालय मैदान येथे रथाचे आगमन झाल्यानंतर आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून विकसित भारत संकल्प यात्रेचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी बचत गटातील महिलांच्या मार्फत यात्रा रथाचे पूजन करण्यात आले. रथासोबत असलेल्या कर्मचाऱ्यांचे आमदार आशुतोष काळे, मुख्याधिकारी तथा प्रशासक शांताराम गोसावी, उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. याप्रसंगी कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील सारेगमप लिटिल चॅम्प महाविजेती कुमारी गौरी अलका पगारे हिचा नगर परिषदेतर्फे सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार काळेंनी आपल्या मार्गदर्शनीय भाषणात शहरातील वंचित पात्र लाभार्थ्यांनी सदर यात्रेत केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. सदर यात्रेसाठी जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन कोपरगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांनी केले. यावेळी उपस्थित विविध योजनेतील लाभधारकांना लाभाचे वितरण करण्यात आले. त्यात पीएम स्वनिधी, प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्मान कार्ड योजना, उज्ज्वला गॅस योजना, आधार अद्ययावतीकरण तसेच दुरुस्ती आदी योजनांची माहिती देत पात्र लाभार्थी यांची नावे नोंद करण्यात आली आहे. सदर प्रसंगी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रेस उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेब जे दोन हजार चौदा पासून पंतप्रधान म्हणून त्यांनी काम पाहायला सुरुवात केली, ते आतापर्यंत ज्या ज्या योजना त्यांनी विविध घटकांसाठी, जे त्याच्यामध्ये सर्व जाती असतील, दिव्यांग असतील, सर्व महिला असतील, ज्या लोकांना इतर कोणी मदत करत नाही अशा लोकांना सरकार त्या ठिकाणी मदत करण्याचे हेतूने या योजना चालू केल्या. या विविध योजनांचं सर्व माहिती असेल, त्यांच्या लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचली आहे आणि त्याचं वितरण या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण करतोय. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना ही शहर आणि ग्रामीणमध्ये नागरिकांना त्यांचं हक्काचं घर मिळवून देण्यासाठीची योजना, या माध्यमातून अनेक लोकांना त्या ठिकाणी आपलं घरकुल बांधण्यासाठी हातभार लागलेला आहे. अशा विविध योजना सर्व स्तरातील नागरिकांना मोदी साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून याची सर्व माहिती आणि याचा सर्व लाभार्थ्यांचा अनुभव या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. या योजनेची अधिकची माहिती आपल्याला मिळणार आहे. अजूनही भरपूर लाभार्थी आहेत तर त्यांना या लाभ किंवा या योजनांचा लाभ मिळणं बाकी आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून मला ही विनंती करायची, आपण जर या सर्व योजनेसाठी पात्र असाल किंवा आपल्याला पात्र आहे का नाही ही माहिती घ्यायची असेल तर आपण या सर्व योजनेची माहिती घेण्यासाठी त्या त्या शासकीय कार्यालयामध्ये जाऊन ती माहिती घ्यावी किंवा आपण त्याची व आम्हाला असं अशी मदत लागते तर आपण कुठल्या योजनेमध्ये बसतोय असं शासकीय कार्यालयामध्ये बघण्यात येईल किंवा ते तपासणी करण्यात येईल आणि मग ज्या त्या योजनेचा लाभ आपल्याला कसं काय देता येईल याचे सर्व प्रक्रिया शासकीय अधिकारी असतील किंवा माझं देखील ऑफिस त्या ठिकाणी आहे गौतम बँकेमध्ये, आपल्याला कुठली अडचण असेल तर निश्चितपणाने मला देखील संपर्क करावा.